कोल्हापूर जिल्हा काँग्रेस ज्येष्ठ नेते प्रदेश उपाध्यक्ष करवीरचे आमदार pn Patil यांचे मे 23 रोजी निधन झाले. मे 19 रोजी राहत्या घरी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर त्यांच्याच मेंदूत रक्तस्राव झाला होता. उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पाटील यांच्या अकाली निधनाने कुटुंबियांसह जिल्हा काँग्रेसला धक्का बसला असतानाच आता त्यांच्या लाडक्या श्वानाने देखील आपला जीव सोडला आहे. pn Patil यांच्या घरी गेल्या 9 वर्षांपासून ब्रुनो घरचा सोबतीच होता. मात्र pn Patil यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर ब्रुनोने काहीच खाल्लं नव्हतं. ब्रुनोने सुद्धा काल मे 28 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे मुक्या प्राण्यांमधील भावना पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. pn Patil यांच्या घरी गेल्या 9 वर्षांपासून ब्रुनो घरचा सोबतीच होता. मात्र pn Patil यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर ब्रुनोने काहीच खाल्लं नव्हतं. ब्रुनोने मे 28 रोजी अखेरचा श्वास घेतला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.